नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक दहा हजार पाचशे एकतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अकराशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक अकरा हजार सेहेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कळवण, जिथे आवक चौदा हजार नऊशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक आठ हजार नऊशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जिथे आवक दहा हजार तीनशे सव्वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर चौदाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर, जिथे आवक सात हजार आठशे पंचावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.